ऊंची ऊंची दरबारों से क्या लेना, ऊंची ऊंची दरबारों से क्या लेना, नंगे भूखे बेचारों से क्या लेना. ऊंची ऊंची दरबारों से क्या लेना, नंगे भूखे बेचारों से क्या लेना. अपना मालिक अपना खालिक अफजल है, आती जाती सरकारों से क्या लेना. माजिम पाशा साहेब आम्हाला दोन दहा मिनिट पाच मिनिट मला मार्गदर्शन करतील, त्यांना विनंती करतो.
अंबड पोलीस ठाण्याच्या वतीने रन फॉर युनिटी कार्यक्रम उत्साहात संपन्न. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक एकतीस ऑक्टोबर वीस पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजता अंबड पोलीस ठाण्याच्या वतीने रन फॉर युनिटी या एकात एकात्मता धाव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या धाव स्पर्धेला सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज पुतळा अंबड येथून झाली असून कार्यक्रमाला समारोप पॉलिटेक्निकल कॉलेज येथे करण्यात आला आहे. या कार्यक्रमात पोलीस उपविभागीय अधिकारी सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष घोडके तसेच पोलीस कर्मचारी यांनी मोठ्या संख्येने भा सहभागी झाले होते. यावेळी पवन करिअर अकादमी, उत्तम करिअर अकादमी आणि मच्छिंद्र करिअर अकादमीच्या विद्यार्थी विद्यार्थिनी व संचालकांनी उत्साहात सहभाग घेतला होता. या धाव स्पर्धेतील विजेत्यांना विद्यार्थ्यांना पोलीस उप विभागाच्या वतीनं पदक व बक्षीस देऊन गौरवण्यात आले. शेवटी राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात करण्यात आली. या कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते अजिमभाई पाशा, पत्रकार अशोक डोरले, अशोक शहा, श्रीधर कापसे, तंत्रनिकेतन महाविद्यालयाचे पाचा प्राचार्य डॉक्टर दयानंद पांढरे, परिचारिका सविता साबळे आदीची व विद्यार्थी विद्यार्थिनीची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर धुमाळ सर.
सर्वप्रथम स्वतंत्र भारताचे आपले पहिले गृहमंत्री आदरणीय माननीय सरदार वल्लभभाई पटेलजी यांची आज दीडशेवी जयंती आहे. त्याबद्दल मी सर्वांना शुभे खूप खूप शुभेच्छा देतो. तसंच त्या दिवसाचं आपलं औचित्य साधून हा दिवस आपण राष्ट्रीय एकता दिवस, नॅशनल युनिटी डे म्हणून आपण साजरा करतो. त्याचा देखील मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि त्या निमित्तानेच आज अंबड पोलीस दलातर्फे आपण युनिटी रनचं आयोजन केलं होतं. सगळे पोलीस भरती, आर्मी भरती, मला वाटतं पॅरामिलिटरी, सर्व जे आहे युनिफॉर्म सर्व्हिसेस, त्यामध्ये सिलेक्शन होण्यासाठी प्रयत्न करत आहात, बरोबर का? यस. आणि मला तर आज तुमचा उत्साह, जोश बघून असं वाटतं आहे तुम्ही सगळेच्या सगळे सिलेक्ट होणार आहात कोणत्या ना कोणत्या सर्व्हिसमध्ये. आता मी फार फार लांब लचक काही भाषण देणार नाही. मला माहिती आहे तुमचा दिवस फार सकाळी सुरू होतो, तुमचं वर्कआउट असतं, रनिंग असते, आणि हे सगळं केल्यानंतरही तुम्ही आज जी जालना जिल्हा पोलीस दल आणि विशेषतः अंबड पोलीस स्टेशन तर्फे जे आयोजित केलेली होती युनिटी रन, त्यासाठी तुम्ही त्याच उत्साहामध्ये तुम्ही हजर राहिला, सर्वांनी सहभाग नोंदवला, त्याबद्दल मी तुमचे जे प्रशिक्षक आहेत, तुमचे गुरुजी आहेत आणि तुम्ही सर्वांचेच मी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि तुम्हाला पुढील भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. आणि डिटेलमध्ये तुम्हाला करिअर गायडन्ससाठी मी तुमच्या अकॅडमीवर येऊ. आता तो काही वेळ घेत नाही मी. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमच्या शब्दातच एवढी ताकद आहे की याच्यातील तुम्हाला सांगतो, पवन अकॅडमीचे पोलीस तर होतीलच, कदाचित तुमच्या लेवलला बी येण्याची त्यांना शुभेच्छा तुमच्या हस्ता हस्ते राहावं, तुमच्या लेवलला येतील अशी अपेक्षा वाटतो. काही नाही, सर्व जरी नाही आले तर दहा तरी पोलीस आमचे डीवायएसपी झाले पाहिजे. तर याच्यानंतर जे काही आपल्या अंबड शहराचे दोन मिनिट मार्गदर्शन करतील, पण त्यांचा स्वभाव असा आहे की त्या स्वभावाला कोणी मान्यच करणार नाही की कसे समाजाशी एक एकरूपता असतात, राजकारणात एकरूपता असं म्हणजे आजूबाजूचं कोणाला धरत नाही. त्यांचा स्वभाव असा त्यांच्या हृदयातच असतं. त्यांच्या त्याच्यासाठी उर्दू शायर शेर म्हणतो, ऊंची ऊंची दरबारों से क्या लेना, ऊंची ऊंची दरबारों से क्या लेना, नंगे भूखे बेचारों से क्या लेना, ऊंची ऊंची दरबारों से क्या लेना, नंगे भूखे बेचारों से क्या लेना, अपना मालिक अपना खालिक अफजल है, आती जाती सरकारों से क्या लेना. माजिम पाशा साहेब आम्हाला दोन दहा मिनिट पाच मिनिट मला मार्गदर्शन करतील, त्यांना विनंती करतो.
डी एस पी साहब, पुलिस निरीक्षक साहब, आपके प्रशिक्षक और आप सभी को आपके उज्जवल और सफल भविष्य के लिए बहुत बहुत मुबारकबाद. आज सर्वप्रथम मैं अंबड पुलिस प्रशासन का आभार व्यक्त करता हूं कि युग पुरुष आदरणीय सरदार वल्लभ भाई पटेल साहब के जयंती के इस महान और शुभ अवसर पर यूनिटी का ये कार्यक्रम, एकता का ये कार्यक्रम उन्होंने रखकर एक बहुत पहली बार हमारे शहर में ये कार्यक्रम होने जा रहा है और उस महान व्यक्ति के नाम पर होने जा रहा है जिन्होंने भारत के पांच सौ तिरसठ राज्यों को एक बनाकर, उसको भारतवर्ष बनाकर एक यूनिटी कायम करने का जिन्होंने काम किया. आज मैं देखता हूं क्या आप लोग रोज सुबह जो मेहनत कर रहे हैं, ये उज्जवल भारत के लिए और यूनिटी वाले भारत के लिए आपके ये कदम बहुत अभिनंदनीय है, मुबारकबाद। मेरी साथ में आपके लिए ये दुआ भी रहेगी कि आपकी ये मेहनत, जैसा टी वाई एस पी साहब ने कहा कि आप भविष्य के भारत हो, आप वो युवक हो जो जिनसे हम उज्जवल भारत का भविष्य आप में हम देखते हैं. सरदार भाई पटेल से लेकर महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू और फिर साथ ही में मौलाना अबुल कलाम आजाद और इन डॉक्टर बाबा साहब भीमराव अम्बेडकर साहब ने जो सपनों के भारत का जो सपना देखा था, उसको स्वीकार करने का काम हम और आप करेंगे. दोस्तों, ये बात हमको मालूम होना चाहिए कि आज का दिन यूनिटी से मनाया जाता है, यूनिटी नाम से मनाया जाता है और एकता के बगैर कोई बड़ी सफलता हम हासिल नहीं कर सकते. जब तक हमने यूनिटी न हो, भारत की ये पहचान है यूनिटी और विविधता में एकता, ये भारत की पहचान है. उसको आगे लेकर जाने का काम हम और आप करेंगे. ये नफरत का भारत, ये दूरियों का भारत, ये जाति में विभाजन का भारत, ये सांप्रदायिकता का भारत, ये जातिवाद के भारत से हम भारतीय राज्य घटना का जो सपना है, जो दो साल ग्यारह महीने अठारह दिन की मेहनत के बाद में डॉक्टर बाबा साहब भीमराव अंबेडकर ने जो हमारे पास में विजन डॉक्यूमेंट दिया था सपनों वाले भारत का, और दस लाख से ज्यादा हमारे आजादी के दीवानों ने जो शहादतें दी थी, उसको स्वीकार करने का काम हम और आप करेंगे. आज इस अवसर पर हम ये संकल्प करते हैं कि आओ हमारे भारत को भय, भूख, भ्रष्टाचार, आतंकवाद, जातिवाद, ऊंच नीच, छूत छात से हम भारत को मुक्त करते हैं, शांति की ओर बढ़ते हैं, सभी के विकास की बात करते हैं और एकता को जिंदाबाद कहते हैं. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
तरुण तरफदार गोपाल सर यांचं स्वागत माननीय पी आय घोडके सर करतील. आमच्या मुलांना खूप चांगलं मार्गदर्शन केलं. अ, सर, आमच्या सरांना सांगतो सर, हे पोरं इतके मेहनती आहेत आणि त्यांचे गुरु दोन आहेत, योगेश शिकारे आणि सुरेश जगताप सर. हे असे असे मेहनत करून घेतात सर, स्वतः त्यांच्यासोबत पळतात. कारण हा त्यांच्या कार्याला सलाम करतो. आणि तसेच हे पोरं असे त्यांच्या रातभर झोपत नसतात, कारण रात्रात झोपत अभ्यास करतात, काय सांगतात, कारण जिम्मेदारी त्यांच्यावर आहे. आप मुलांसाठी आहे आता, मुलींसाठी मुलांसाठी. रात की धड़कन जब तक जारी रहती है, रात की धड़कन जब तक जारी रहती है, सोते नहीं हम, जिम्मेदारी रहती है, जिम्मेदारी रहती है. जब से तूने जब से तूने हल्की हल्की बातें की, जब से तूने हल्की हल्की बातें की, जब तब से तबीयत भारी भारी रहती है, भारी रहती है. तर प्रथम आपण आता तृतीय आलेले, तृतीय मुलगा आलेला आर्य राजाराम राठोड, आर्य राजाराम राठोड. डॉक्टर रामेश्वर राधाकिशन शिंदे. मध्ये आकाशामध्ये सर्व झुळत असलेला मेघराज काशीनाथ वराडे यांनी असलेल्या, आता त्या बी कमी जास्त नाही, पन्नास टक्के आरक्षण त्यांना सुद्धा मिळालेलं आहे. अशा माझ्या सळसळत्या रक्ताच्या विद्यार्थी विद्यार्थिनीचं प्रथम तृतीय आलेली ऋतुजा अशोक मार्गे, ती सगळ्याची आवडती प्रीती प्रीती परसराम गायकवाड. योगेश्वर नाव असलेले योगेश्वरी श्याम माने हिच्या नावाने जोरदार टाळ्या ती स्टेजवर यावं आणि ते स्वागत करावं अशी माझी इच्छा आहे आणि त्यांच्या पालकाला बी आनंद वाटेल. असे परीक्षित अनंत शिरसाट आणि हर्षवर्धन अनंत शिरसाट त्यांना
इकडे.